नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. उद्धव ठाकरेंचं ओपन चॅलेंज, पाहूयात कोण आता कोणाला किती धक्का देतो. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. कोकणातील उद्धव ठाकरे यांचे जवळचे शिलेदार राजन साळवी यांनी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला. यानंतर राज्यातील अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी उद्धव ठाकरेंना सोडून गेले. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना धक्क्यावर धक्के बसत आहेत. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षातील अनेक नेते सातत्याने पक्षाला रामराम ठोकून जात असल्याने उद्धव ठाकरेंना धक्क्यावर धक्के बसत आहे. अशातच आता उद्धव ठाकरेंनी एक विधान केलं आहे. ते म्हणाले, अशा धक्क्यामुळे आता धक्का पुरुष झालोय. कलिना मतदारसंघातील कार्यकर्ते आणि पदाधिकारी आज मातोश्रीवर जमले होते. त्यावेळी ते बोलत होते. माझी जपानसारखी परिस्थिती झाली आहे. जपानमध्ये असं म्हणतात की एखाद्या दिवशी भूकंपाचा धक्का बसला नाही की त्यांना आश्चर्य वाटतं. उद्धव ठाकरेंना एवढे धक्क्यावर धक्के बसले की मी आता धक्का पुरुष झालोय. कोण किती धक्के देते ते पाहूयात. आपण असा एकच धक्का देऊयात, पुन्हा ते दिसता कामा नये, असं उद्धव ठाकरे पुढे म्हणाले. उद्धव ठाकरे म्हणाले, संघटनात्मक बांधणी करण्याचे आत्ताचे दिवस आहेत. सुप्रीम कोर्टातील निकाल लागण्याची शक्यता आहे. दोनशे सत्याहत्तर किंवा दोनशे छत्तीसचा निकाल लागेल. मुंबई महापालिकेच्या निवडणुका एप्रिल मे मध्ये लागण्याची दाट शक्यता आहे. मग सर्वांना दिलेली ती कामे सर्वांनी करा, शाखेनुसार काम करा. विधानसभेत जो अनुभव आला आहे तो अनुभव लक्षात घेता जी चूक झाली ती चूक होणार नाही, असं उद्धव ठाकरे पुढे बोलताना म्हणाले. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.